महाराष्ट्रातील तमाम शेळीपालक बंधू आणि भगिनीनो, माझा तुम्हाला सादर प्रणाम. बंधूनो, आज 15 ऑगस्ट. सर्व माझ्या देशवासियांना, सर्व माझ्या शेळीपालक बंधू आणि भगिनींना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. बंधूंनो, आजचा व्हिडिओ विशेष करून सांगतोय तुम्हाला. माझ्या एका ग्रुपमधल्या एका बंधूवर असा एक वेळ आले, असा एक प्रसंग आला बंधूंनो, की ती शिळी गोल गोल येडे घेत होती. बघा, शिळी गोल येडे घेणं आणि ओरडणं ह्याला म्हणतात बंधूंनो, हिंदीमध्ये त्याला म्हणतात गिडची बिमारी, गिड, आणि मराठीमध्ये म्हणतात त्याला आडवणं, आडवकर म्हणतात, आडवकर. आमच्या इकडे त्याला आडवकर म्हणतात. आता काही ठिकाणी वेगवेगळ्या नावं असतील, कुठं काय नावानं ह्या बिमारीला बोललं जातंय बंधूंनो, कृपा करून कॉमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, कुठल्या भागामध्ये ह्या बिमारीला काय म्हणतात. आता ह्याला गिडची बिमारी हिंदीतून म्हणतात गिडची बिमारी. आणि विशेष करून बंधूंनो, ही बिमारी आपल्या त्या शेळीच्या मेंदूला होती बरं का. शेळीच्या मेंदूला झाली रे झाली बंधूंनो, काही दुर्लक्षपणामुळं, काही आपल्या दुर्लक्षितपणामुळे बिमारी होतीये आणि चांगल्या चांगल्या शेळीचं वाटोळं होतंय, चांगली शेळी सुद्धा मृत पावते तुम्ही वेळेत जर नाही उपचार केला तर. बंधूंनो, ह्याचे लक्षणं सांगतो प्रथम. शेळी काय करते, शेळी चारा थोडंफार खाती, पण चारा खात खात असणार उलटा तरी येडा घेणार नाही तर सव्वासा तरी येडा घेणार, कुठल्या तरी येड्यानं शेळी अशी भोवताली फिरती बंधूंनो. फिरत असताना शेळी सारखी ओरडतीये, सारखी ओरडते. पण हे ओरडणं कशामुळे होतंय बंधूंनो, ह्याचे थोडे तुम्हाला कारण सांगतो. आता हे कशामुळे होतंय, कुठल्या दुर्लक्षितपणा होतंय, ह्याची जर तुम्ही वेळेत जर दक्षता घेतली ना बंधूंनो, हे बिमारी अजिबात होत नाहीये. कुठल्या कारणामुळे होतंय बंधूंनो, सरासरी ही बिमारी पावसाळ्यात जास्त दिसते बघा. माझा अनुभव सांगतोय, आता कुठं कशी होत असेल, पण सरासरी बंधूंनो ही बिमारी पावसाळ्यात होतीये. बंधूंनो, हे बिमारी मेंढरामध्ये जास्त होती. मेंढरामध्ये कशामुळे होते एक सांगतो. एक विशिष्ट प्रकारचे मासे, आता मला नाव आठवत नाही व काहीतरी नाव सांगून तुमची दिशाभूल करण्यापेक्षा एक माशी असते. हे माशी काय करते बंधूंनो, विशेष करून 5 वाजता दिवस संध्याकाळच्या वेळेला त्या शेळीच्या नाकामध्ये येऊन अंडे घालते. नाकामध्ये अंडी घातली रे घातली, कधी कधी ते त्या धनगराच्या सुद्धा नरड्यामध्ये अंडे घातलेले काही काही ऐकू नये बरं का मी. आता आमच्या तर काही घातले, मी ते काही निदर्शनास नाहीये, पण काही माझे जुने धनगर बंधू म्हणतात की एक विशिष्ट प्रकारची माशी ती धनगराच्या तोंडामध्ये सुद्धा अंडी येऊन घालती. मग किती वेगात ते अंडे घालत असेल. पण बंधूंनो, ही माशी त्या मेंढी असेल किंवा शेळी असेल तिच्या नाकामध्ये अंडी घालती.
आणि ह्याचं जर दुर्लक्षितपणा आपण जर केलं, जर मेंढरू सारखं असं ठसकत असेल, खोकत असेल, सारखं ठसकत असेल ना, आणि त्याचं जर आपण लक्ष नाही दिलं तर बंधूंनो हे अंडी काय करतात, त्याचं आळीमध्ये रूपांतर होतं आणि त्या ठिकाणी ते आळ्या असणाऱ्या त्या ठिकाणचा तो लार्वा, त्या ठिकाणचा जो थोडं मांस थोडं थोडं खाऊन त्या आळ्या मोठ्या होतात आणि त्या आळ्या मेंदूमध्ये चालल्या जातात. बंधूंनो, माझ्या काही बंधूच्या निदर्शनामध्ये आला असेल, जर तुम्ही बोकड कापला ना, विशेषतः बोकडाच्या मेंदूमध्ये आळी निघती बघा, जशी आपल्या लाकडामध्ये आळी निघती का नाही, लाकडामध्ये जी आळी निघती तशा 1-2 आळ्या मेंदूमध्ये निघतात, पण त्या आळ्या मेंदूमध्ये तयार होत नाहीत. बरेच आमचे असणारे बंधू म्हणतात तुझ्या डोक्यातली आळी वळवळ करते का बघा, बरेच असणारे म्हणतात तुझ्या डोक्यातली आळी वळवळ करायली. बंधूंनो, आळी डोक्यामध्ये अजिबात तयार होत नाहीये. ही आळी त्या बकऱ्याच्या त्या शेळीच्या नाकावाटे वर गेलेली असते आणि ती जर एकदा वर गेली ना, ते मेंदूमध्ये ते मेंदू खाण्याचा प्रयत्न करते आणि त्यावेळेस त्या शेळीला वेदना होतात आणि ती शेळी त्या ठिकाणी चक्रम होती, वेडसर होती. तर बंधूंनो, एवढं जर तुम्ही जर थोडं तुमच्या लक्षात आलं ना, तुम्हाला समजेल ही आळी कशामुळे झाली, कुठं होते आणि कशा प्रकारे होते. आता बंधूंनो, हे समजा आळी झाली आहे, आता ह्याचं तुम्हाला थोडक्यामध्ये उपाययोजना सांगतो, थोडी उपाययोजना सांगतो बंधूंनो. आता तुम्हाला साधा आणि सोपा उपाय सांगतो. समजा तुमची मेंढी असेल, शेळी असेल, जर ठसकायला लागली ना, पावसाळ्यात ठसकते बघा, मग ठसकल्यानंतर काय होतंय, तुम्ही त्याला खोकल्याचे औषधं पाजतात, हे वाचतात, तरी सुद्धा राहत नाहीये. मग राहत नाहीये, तुम्हाला साधा इलाज सांगतो. आता आमच्या इकडे त्याला तपकीर म्हणतात बघा, तपकीर, कुठं नस म्हणत असतील. ह्याचं थोडक्यामध्ये सांगतो, तंबाखूचा भुगा, तंबाखूच्या भुगा जो असतो का नाही, पातळ भुगा, त्याला आम्ही आमच्याकडे तपकीर म्हणतो. ते तपकीर जर त्या शेळीच्या थोडी नाकामध्ये घातली ना, जर ते तुम्ही तपकीर त्या शेळीच्या नाकामध्ये घातली तर त्याचे दोन कारणं होतात. एक तर त्याच्या असणाऱ्या ह्याच्यामुळं ते असणारे लहान लहान किडे मरून जातात आणि दुसरी गोष्ट, त्या शेळीला अति ठसका येतो, पुन्हा जास्त ठसका येतो, शेळी शिंकते आणि त्याच्या वेगानं तिच्या नाकातील असलेल्या आळ्या बाहेर पडतात. बंधूंनो, कधी कधी बऱ्याच माझ्या शेळी पालक बंधूला दिसतात सुद्धा. हे झालं पहिलं तुम्हाला असणारा इलाज. आता दुसरा इलाज सांगतो. कधी मधी काय करायचं, आपण डिवॉर्मिंग करतो का नाही, डिवॉर्मिंग जंतनाशक करतो बघा. तर आलटून पालटून दर 6 महिने असतील, 4 महिने असतील, 5 महिने असतील, तुमच्या असणाऱ्या रोटेशन प्रमाणे हायटेक नावाच्या इंजेक्शन 1 मिली प्रत्येक शेळीला 1 मिली नावानं सबकट द्यायचं. सबकट म्हणजे कातडीमध्ये इंजेक्शन द्यायचं.
कारण बंधूंनो, जंत एका प्रकारचे नसतात. आता किती प्रकारचे जंत आहेत, तुम्हाला एक व्हिडिओ, तो व्हिडिओ तुम्हाला तो जर बघितला तर तुम्हाला तो व्हिडिओ सुद्धा आहे. जंत बऱ्याच प्रकारचे जंत आहेत, ते कातडीमधले काही जंत असतात, काही मेंदूमध्ये, हे सुद्धा एक किड्याचा प्रकार आहे. हे जरी तुम्ही केलं ना तरी हा असणारा प्रकार होऊ शकत नाहीये. आयव्हरमॅक्टिन त्याच्यामध्ये घटक असतो आणि ते कातडीतले असतील जंत असतील किंवा नाकातले जंत असतील, हे मारण्याचं काम हे आयव्हरमॅक्टिन करते. समजा ह्याच्यामुळं झालं ना अति जास्त तुम्हाला हे बिमारी जास्त झाली आहे, काही नाही बंधूंनो, समजा एखाद्या शेळीला पण हा इलाज डॉक्टराच्या सल्ल्यानं करा. त्या शेळीला सुरुवातीला असणारं कुठलंही वेदनाशामक इंजेक्शन द्या, त्याच्यामध्ये मॅस्ट्रॉल असेल, मेलोनेक्स प्लस असेल, सोबत बंधूंनो एखादं अँटीबायोटिक वापरा, त्याच्यामध्ये फोर्टिवीर असेल, कुठलंही अँटीबायोटिक जरी वापरलं तुम्ही, जेंटामायसिन असेल. पण बंधूंनो महत्त्वाचं इंजेक्शन सांगतो, त्या शेळीला सलाईन वाटं जर सलाईन जर दिलं ना, शेळी जर अशक्त असेल आणि सलाईन जर असेल तर सलाईन जर द्वारे जर तुम्ही समजा न्यूरोकाइंड दिलं ना, न्यूरोकाइंड इंजेक्शन जर दिलं, कारण एखाद्या वेळेस हे बिमारी त्या शेळींच्या ज्या नसा कमजोर असतात का नाही, त्या नसा कमजोर झाल्यामुळं सुद्धा त्याच्या मेंदूला रक्तपुरवठा कमी होतो आणि त्याच्यामुळं ती शेळी गोल गोल त्या ठिकाणी फिरते बंधू. तर तुम्ही न्यूरोकाइंड जर दिलं ना सोबत, न्यूरोकाइंड जर सलाईन वाटं दिलं तर बंधूंनो ह्या शेळीला 100% हा आजार तिचा राहतोय. पुन्हा दुसरा एक तुम्हाला गावठी इलाज सांगतो मी, हा बघितलेला इलाज आहे. आमच्या इकडले काही धनगर बंधू काय करतात बंधूंनो, असा जर प्रकार झाला ना इंजेक्शन फिंजेक्शनच्या भानगडीत पडत नाहीयेत, पण माझा ह्याच्यावर भरोसा नाही, पण 100% राहिलेलं मी बघितलंय. मेंदूला डागतात बंधूंनो, मेंदूला एक सळई लाल करतात आणि मेंदूला डाग देतात. त्यांचं असं म्हणणं आहे मधला जो किडा असणार ह्या डागानं मरतोय. खरं असू शकेल, पण बंधूंनो असं केलेला इलाज मी माझ्या स्वतःच्या डोळ्यानं पाहिलाय आणि ते शेळी त्या ठिकाणी, तो बोकड त्या ठिकाणी त्याचं राहिलेलं पण बघितलंय. पण बंधूंनो ह्याच्या ह्या बाकीच्या भानगडीत जाण्यापेक्षा तुम्ही डॉक्टराच्या सल्ल्यानं जर इंजेक्शन दिले ना, 100 आणि 100% सांगतो बंधूंनो, त्या शेळीचं असणारं जे गिडची बिमारी का नाही, जे शेळी गोल गोल फिरते, हे 100 100 आणि 100% राहते. पण एवढ्या भानगडीत पडण्यापेक्षा बंधूंनो तुम्ही ह्याचा जर सुरुवातीला जर प्रतिबंधात्मक जर इलाज केला, सरासरी बंधूंनो ह्या शेळ्यांना हे बिमारी होणार नाहीये. आणि हे बिमारी बंधूंनो सरासरी ज्या फिरस्ती शेळ्या असतात का ना, आपण बाहेर मुक्त संचारमध्ये फिरवतो, ह्या शेळ्यांना जास्त होते.
तर बंधूंनो, यापेक्षाही जर तुम्हाला कुठली अडचण अजून वाटत असेल तर कृपा करून कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. मी तुमचं ते माझ्या परीनं सोडवण्याचा 100% प्रयत्न करेन. बंधूंनो, व्हिडिओ जर आवडला तरच लाईक करा, नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा, कारण येणारा प्रत्येक तुमच्या कामाचा व्हिडिओ तुमच्याकडे अगोदर येईल. त्याकरता बेल घंटीचं बटन बंधूंनो ऑन करून ठेवा. आणि जर वाटलं ना एखाद्या माझ्या बंधूला हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, अवश्य शेअर करा बंधूंनो. तर ह्या ठिकाणी मी येथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.